नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातून उलूम या ठिकाणी अवैधरित्या रहिवास करणाऱ्या विदेशी नागरिक मदरसा परिसरात आढळून आले होते. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं अशा अवैधरित्या वास्तव्य असणाऱ्या विदेशी नागरिकांवर कठोर कारवाई करावी, तसेच त्यांना इतके वर्ष राहू देणाऱ्या सदर संस्थेविरुद्ध देखील कारवाई करण्यात यावी व चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रीय सुरक्षा मंचाच्या वतीने भव्य जनसमुदायाच्या सहभागाने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. नंदुरबार शहरातील पोलीस कवायत मैदान येथून या भव्य मोर्चास सुरुवात करण्यात आली. मोर्चाचे नेतृत्व श्री महंत दत्त योगीनाथ महाराज शिंदखेडा, श्री महंत रामगिरी महाराज गोदाधाम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या मोर्चाचे आयोजन राजेंद्र गावित, जिल्हा संयोजक राष्ट्रीय सुरक्षा मंच, ॲडव्होकेट रोहन गिरासे, जिल्हा सहसंयोजक राष्ट्रीय सुरक्षा मंच यांच्यासह राष्ट्रीय सुरक्षा मंचच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. या भव्य मोर्चात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, प्रदेश महामंत्री भाजपा विजय चौधरी, अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी, जिल्हाध्यक्ष भाजपा निलेश माळी, माजी नगरसेवक आनंदा माळी, संतोष वसईकर, शशिकांत वाणी, डॉक्टर विक्रांत मोरे, श्रावण चव्हाण, कैलास चौधरी, मोहन खानवाणी यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटनाचे पदाधिकारी, नंदुरबार शहरवासी नागरिक, जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर मोर्चा नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरात असलेल्या पोलीस मैदानावरून सुरू होऊन नवी नगरपालिका मार्गे, जुनी नगरपालिका, शास्त्री मार्केट, शहीद हुतात्मा स्मारक मार्गे, महाराष्ट्र व्यायामशाळा, हाटदरवाजा येथून गांधी पुतळ्यावरून पुन्हा पोलीस कवायत मैदानावर तिचा समारोप करण्यात आला. या ठिकाणी जन आक्रोश मोर्चातील प्रमुख श्री महंत योगीनाथ महाराज शिंदखेडा तसेच श्री महंत रामगिरी महाराज गोदाधाम यांनी उपस्थित यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जनक्रोश मोर्चाचे जिल्हा संयोजक राजेंद्र गावित यांनी केले. Emarathi News.
मोर्चाचा हा उद्देश आहे की अशा प्रकारे अवैध असणारे जे काही मदरसे आहेत, या अवैध मदरसेतून जे काही शिकवले जातं आणि असे आतंकवादी निर्माण केले जातात, तर याची चौकशी व्हावी. खरोखर यामध्ये वस्तुस्थिती काय आहे आणि विदेशी नागरिक इथं का सापडतात, विदेशी लोक इथे येऊन काय करतात? तर एक तर अशा प्रकारचा अवैधरीतीने मदरसा सुरूच का झाला, सुरू झाल्यानंतर त्याच्यावर का कारवाई झाली नाही, हा मोठा प्रश्न आहे. जरी आतापर्यंत झालेली नसेल तर आता या सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. हा आता उघडकीस आल्यामुळं या मोर्चाचा उद्देश हा आहे की याची सखोल चौकशी व्हावी आणि जे याच्यामध्ये दोषी असेल त्या दोषांना शिक्षा झाली पाहिजे आणि ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांना मदत केली असेल अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांचं निलंबन सुद्धा यातून झालं पाहिजे. ठिकाणी झालीच पाहिजे, कारण ते तर नेमकं काय चालू आहे हे कळायला पाहिजे.
आपल्याला कुठल्या धर्माला विरोध करायचा नाही आहे. तुम्ही धर्माबद्दल चांगल्या प्रकारचं जर प्रशिक्षण देत असाल तर त्याबद्दल कोणाचं दुमत नाहीये, परंतु एखाद्या मदरशाच्या माध्यमातून जर कोणाच्या मध्ये मनामध्ये ईर्ष्या निर्माण करण्याचं शिक्षण जर लहानपणापासून एखाद्या मुलाला दिलं जात असेल आणि तो मुलगा पुढे गेल्यानंतर मोठा झाल्यानंतर तो आतंकवादी बनत असेल तर अशा मदरशांची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होऊन जर त्यामध्ये कोणी दोषी सापडलं तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. अनुदानही बंद केलं पाहिजे आणि त्या लोकांवर कारवाई देखील केली पाहिजे. नाही, वक्फ बोर्डच्या सरकारच्या जमिनी ज्या वक्फ बोर्डाने काबीज घेतलेल्या आहेत, सरकारची जबाबदारी आहे त्या जमिनी परत घेणे आणि ते कारवाई करणं. दुसरी महत्वाची गोष्ट, नुसती सरकारी जमीन नाही तर प्रायव्हेट जमिनीवर सुद्धा त्यांनी ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक वक्फ बोर्डाचा उद्देश आहे, वक्फ म्हणजे दान. जे समजा दान दिलेलं आहे वक्फ बोर्डाला, त्यांनी कोणी दान दिलं असेल, त्या दान दिलेल्या प्रॉपर्टीचा विनियोग करण्याकरता जर तुमचं बोर्ड स्थापन झालेलं असेल तर त्याबद्दल कोणी दुमत नाही. कोणी दान दिलं तुम्ही स्वीकारा, त्याचा विनियोगही करा, परंतु त्या नावाखाली जर तुम्ही जमिनी बळकवण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याला आमचा विरोध आहे आणि म्हणून सरकारने सुद्धा यावर लक्ष दिलं पाहिजे. जिल्ह्यामध्ये आता हा बॉर्डरचा जिल्हा आहे आणि या परिसरामध्ये या मदरशांच्या माध्यमातून काही ठिकाणी इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न होतोय. काही ख्रिश्चन मिशनरी या ठिकाणी काम करतात की जे आदिवासी लोक असतात, भोळे असतात, त्यांना कुठल्या प्रकारचं ज्ञान नसतं. अशा लोकांना हिंदू धर्माच्या देवदेवतांबद्दल चुकीच्या पद्धतीने सांगून आणि त्यांचा माइंड सेट करून आणि त्यांना थोडीफार लालूच दाखवून त्यांचं धर्मांतर केलं गेलेलं आहे. अनेक गावोगाव, गावाचे गाव या ठिकाणी आदिवासीचे धर्मांतर झालेले आहेत. हे काही लपलेलं नाही आहेत आणि म्हणून त्या विषयावर आम्ही बोललेलो आहोत. तर आणखी एक महत्वाची गोष्ट तर ही आहे की आपल्या भारत देशामध्ये अनेक काही मंदिर आहेत बघा, आणि ज्या मंदिराचं उत्पन्न वाढलं सरकार ते मंदिर ताब्यात घेतं. असे अनेक मंदिरं सरकारने ताब्यात गेले. उदाहरणार्थ समजा शिर्डीचं साईबाबा मंदिर असेल, पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर असेल, परंतु भारतामध्ये एकही मदरसा नाही आणि एकही चर्च नाही की ते सरकारने ताब्यात घेतलेले. मग ज्यांचे हजारो कोटीचे टर्नओव्हर आहेत असे स्थानं सुद्धा, असे मदरसे कधी सरकारने ताब्यात घेतले नाही, अशा चर्च कधी सरकारने ताब्यात घेतले नाही. तर नियम सर्वांना जर सारखाच आहेत, तुम्ही जर सर्व धर्म समभाव म्हणतात, मग जो नियम हिंदूंकरताय तो ख्रिश्चन करता का नाही, तो मुस्लिमांकरता का नाही? नाही, सरकारने हे करावं. सरकारने जर नाही केलं तर कदाचित सरकारच्या विरोधात सुद्धा आंदोलन होऊ शकतं. धर्मांतरण चुकीच्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला कोणता धर्म स्वीकारायचा हा त्याच्या व्यक्तीचा विषय असतो, तो विषय वेगळा. परंतु दुसऱ्या धर्माबद्दल चुकीचं सांगायचं आणि त्यांचा माइंड सेट करायचा किंवा लालूच दाखवून जर धर्मांतरण करण्याचा कोणी प्रयत्न करीत असेल तर त्याला आमचा विरोध आहे. तुम्ही जर तो धर्म स्वीकारला, म्हणजे एकीकडं बरेच लोक हिंदू धर्माच्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या घेतात आणि धर्म ख्रिश्चन स्वीकारतात. तर एकीकडे तुम्ही धर्म स्वीकारतात, दुसरीकडे फॅसिलिटीज सुद्धा स्वीकारतात, म्हणजे दोन्ही बाजू तुम्ही या ठिकाणी दोन्ही बाजू हात ठेवण्याचा प्रयत्न करतात. या गोष्टी चुकीच्या आहेत. त्या ठिकाणी गंगेचं एक पावित्र्य असतं आणि गंगेचं पावित्र्य सगळ्यांनी सांभाळलं पाहिजे.
आणि स्वच्छतेवर सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आता भावना म्हणून लोक स्नान करण्याकरता जाणारच आहेत, परंतु ही जबाबदारी शासनाची आणि प्रशासनाची आहे की ती स्वच्छता कशी राहील किंवा त्या ठिकाणी जो कोणी अस्वच्छता करीत असेल अशा व्यक्तीला दंड दिला पाहिजे, तिथं काही निकष ठरले पाहिजे. म्हणजे असं जर केलं तर अशा प्रकारचं पाणी घाण होणार नाही.